नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर दर अमावस्याला कर्पूर होम कसा कसा करावा व का करावा? कर्पूर होम हा एक अचूक प्रभावशाली असा महत्त्वाचा उपाय आहे. आज आपण कर्पूर होम याविषयी थोडक्यात माहिती घेऊ. संकटकाळी कर्पूर होम एक अचूक आणि प्रभावशाली महत्त्वपूर्ण उपाय आहे. कर्पूर होम कसा करावा? एक नारळ घ्यावं. नारळ नारळावर नारळ पूर्णपणे सोलून त्याची फक्त शेंडी ठेवून देवासमोर त्याची स्थापना करावी. प्रथम गणपती, नंतर आपापल्या कुलदेवतेचे आराध्य दैवत स्मरण करून आपले संकट विशद करून सांगावे. नारळावरती कापडाची वडी ठेवावी आणि ती प्रज्वलित करावी. पहिली वडी संपता दुसरी वडी ठेवावी. अशा अशा आपण सात, नऊ, अकरा अशा किंवा एकवीस वड्या घेऊ शकतो. अशा प्रकारे नारळावर कापराची ज्योत तेवत ठेवावी. अशा या कर्पूर होमाचे फळ खूप पटीने अधिक असते. रोज सकाळी संध्याकाळी कर्पूर होम अवश्य करावा. त्याने आपल्या घरात शांतता लाभते. अत्यंत संकटकाळी अथवा महत्त्वाच्या कामावर निघण्यापूर्वी कम कर्पूर होम घरामध्ये अवश्य करावा. बऱ्याच वेळेला कसोटीचे प्रसंग येतात. अशा वेळी बुद्धी चालेनाशी होते, निर्णय घेणे अवघड जाते. त्याच पेच प्रसंगी कर्पूर होम नक्की करावा. कर्पूर होम केल्यानंतर थोडा वेळ शांत बसावे. त्यामुळे मन स्थिर होतं आणि बऱ्याच वेळेला उपायाचे प्रतिबिंब आपल्याला स्पष्टपणे दिसायला लागते आणि अचूकरित्या मार्ग सापडतो किंवा अकस्मात कोणीतरी मदत करते. परिस्थिती अनुकूल होण्यास मदत होते. संकटातून मुक्ती मिळायला मदत होते होते. कर्पूर होम करताना किंवा स्तोत्र म्हटले नाही तरी चालते, पण आपल्या सद्गुरूची किंवा इष्टदेवतेचे नामस्मरण, मंत्र जप, स्तोत्र पठण आदी आणि जर कर्पूराच्या अग्नीसमोर केले तर त्याचे मिळणारे फळ कित्येक पटीने वाढते. कर्पूर होम अनेक देवी देवत कर्पूर होमाने अनेक दैवी चमत्कार आपल्या जीवनात घडू शकतात. कर्पूर होम तोडगे खालीलप्रमाणे आहे. या तोडग्यापैकी आपल्याला जो तोडगा आवडेल तो एक तोडगा नक्की करावा. कुलदेवतेची कृपा आपल्यावर जर होत नसेल, कुलदेवतेच्या कृपेसाठी एक नारळ आणून तो पाण्याने धुवून घेणे, शेंडी आपल्याकडे करून तो पाटावरती किंवा योग्य अशा ठिकाणी ठेवणे, त्यांच्यावरती थोडी अगर उदबत्तीची राख ठेवून त्याच्यावरती जागृत जागृत त्याच्यावरती एक ते दोन कापराच्या वड्या ठेवून कापूर जाळताना ओम चैतन्य कुलदेवताय जागृत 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 हा मंत्र कापूर विजेपर्यंत म्हणावा. दिलेला मंत्र किमान अकरा वेळा तरी म्हणावा अपेक्षित आहे. जितकं जास्त म्हणता येईल तितके तेवढे चांगले. हा मंत्र कुलदेवतेला मदती आपल्या कुल आपल्या मदतीसाठी आवाहन करणारा मंत्र आहे. याचा निश्चित फायदा होतो. सध्याची जी परिस्थिती आहे त्यातून सुखरूप बाहेर पडण्यासाठी किंवा कुळाला एक संरक्षण म्हणून आपल्या आपल्याला हा उपाय म्हणून त्यांची इच्छा आहे ते करू शकता. ज्यांना आपल्या कुलदेवतेचा मंत्र माहीत आहे त्यांनी कुलदेवतेचा मंत्र म्हटला तरी हरकत नाही. अकरा वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र आणि अकरा वेळा नवार्ण मंत्र हा मंत्र तुम्ही घेऊ शकता. आणि कर्पूर कर्पूर होम हा एक तारक त एक तंत्रशास्त्रातील एक प्रभावशाली असा उपाय आहे. नारळावरती का कापडाची वडी ठेवावी आणि ती प्रज्वलित करावी. प्रज्वलित करताना पहिली वडी संपता दुसरी वडी ठेवावी. अशा प्रकारे कापराची ज्योत तेवत ठेवावी. अशा या कर्पूर होमाचे फळ कित्येक पटाने आहे. रोज सकाळी संध्याकाळी कर्पूर होम अवश्य करावा. त्याने आपल्या घरात शांतता लाभायला मदत होते. महत्त्वाच्या कामासाठी निघण्यासाठी कर्पूर होम नक्की करावा. कर्पूर होम करताना मंत्र किंवा स्तोत्र म्हटले नाही तरी चालते. श्री स्वामी समर्थ हा मंत्र आणि नवार्ण मंत्र जरूर म्हणावा. हा विधी करताना एकाच नारळावरती हव्या तितक्या प्रमाणात कापूर होम करता येतो. त्याने नारळ जळत नाही. काही दिवसांनी नारळातले पाणी आटते किंवा तो सुकून जातो. अशा वेळी अमावस्या किंवा पौर्णिमेला नारळ बदलावा. तसेच नारळ तडकला किंवा फुटला तरी नारळ कचऱ्यात वगैरे न टाकता त्याचे प वाहत्या पाण्यात विसर्जन नक्की करावे आणि पुढच्या वेळेस नवीन नारळ घेऊन अशाच पद्धतीने कर्पूर होम प्रत्येक अमावस्याला आणि प्रत्येक शनिवारी करत जावावे. असं केल्यावरती आपल्या घरातील निगेटिव्ह नकारात्मकता नक्की दूर होती. हा व्हिडिओ हा व्हिडिओ तू जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.